नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही हॉरर फिल्म्स, सस्पेन्स फिल्म्स, रहस्य चित्रपट बघता का नाही? 20 साल बाद, वो कौन थी, कोरा असे जुने चित्रपट जर तुम्ही पाहिले असतील किंवा अगदी अलीकडचे सुद्धा, म्हणजे गेल्या 20-25 वर्षातले रामसे फिल्म्सचे चित्रपट पाहिले असतील, तर त्यामध्ये एक भटकता आत्मा असतो. बहुतेक वेळा पांढऱ्या साडीतील एक स्त्री एक हॉन्टिंग सॉन्ग गात स्मशानात, रस्त्यावरती, एखाद्या जुन्या इमारतीमध्ये फिरताना दिसते आणि आपला नायक हा तिच्या मागोमाग जातो की हे काय प्रकरण, ही कोण बाई आहे? आणि मग त्याच्या लक्षात येतं की अरे, ही जिवंत व्यक्ती नाही आहे, ही जी महिला दिसते ती मृत आहे आणि ती भूताच्या एकूण याच्या स्वरूपामध्ये आहे, ते भूतच आहे म्हणजे एक प्रकारे. अशा प्रकारचे सिनेमे आपण पाहिले असतील. हे सिनेमे बघताना प्रेक्षक खुर्चीला खिळून राहतो, त्याचं कुतूहल चाळवलं जातं की काय होणार आहे आता. अनेकांना भीती वाटते, अनेकांचा भीतीने थरकाप उडतो, विशेषतः महिला तर घाबरून पडद्याकडे बघायला लागतात, अशी अवस्था होते. पण आज अशी अवस्था भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील महायुतीची झाली आहे का? ज्या महायुतीमध्ये शिंदे सेना आहे, अजितदादांचा गटही आहे आणि अन्यही पक्ष आहे. मी असं का म्हणतोय तुम्हाला, तर काल पुण्यामध्ये मोदी यांनी जे भाषण केलं त्या भाषणात ते काय म्हणाले? ते म्हणाले की ज्यांची स्वप्ने, इच्छा पूर्ण होत नाहीत त्यांचे आत्मे भटकत असतात. इतकेच नाही तर स्वतःचे काम झाले नाही तर इतरांचे काम बिघडवण्यात त्यांना मजा येते. आपल्या महाराष्ट्रातही अशा भटकत्या आत्म्याचा शिकार झाला आहे. 45 वर्षापूर्वी येथील एका मोठ्या नेत्याने आपल्या महत्त्वाकांक्षेपोटी या खेळाला सुरुवात केली आणि तेव्हापासून महाराष्ट्र अस्थिर झाला असं ते म्हणाले. मोदीजी काय म्हणाले ते आपण नीट ऐकलं. त्यांच्या डोळ्यासमोर शरद पवारच होते आणि 45 वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः 1978 साली शरद पवारांनी जे म्हटलं जातं की त्यांनी पाठीत खंजीर खुपसला वसंतदादा पाटील यांच्या सरकारच्या आणि स्वतःचं सरकार, कडबोळं सरकार, आजच्या भाषेत कडबोळं किंवा खिचडी सरकार स्थापन केलं. पण त्या कडबोळं किंवा खिचडी सरकारमध्ये जनता पक्ष सामील होता. म्हणजे शरद पवारांचा जो काँग्रेसमधला गट, जनता पक्ष आणि अन्य काही जण होते. आता या जनता पक्षामध्ये जनसंघ विलीन झाला होता, जो भारतीय जनता पक्षाचा अगोदरचं नाव होतं जनसंघ, आणि जनसंघ सुद्धा त्याच्यामध्ये झालेला होता. म्हणजे जे मोदी म्हणतात की शरद पवारांनी असा खेळ जो सुरू केला त्यामध्ये भाजप सामील झाला होता ना तेव्हा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की 1985-86 पर्यंत ही पुरोगामी लोकशाही आघाडी, जे शरद पवारांचं सरकार, ज्या आघाडीचं सरकार होतं, ती पुरोगामी लोकशाही आघाडी होती. आणि त्या पुरोगामी लोकशाही आघाडीचं सरकार 1980 साली इंदिरा गांधींनी बडतर्फ केलं, म्हणजे ते काढून टाकलं. पण त्याच वेळेनंतर 5-7 वर्ष ही पुरोगामी लोकशाही आघाडी शरद पवारांच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात होती आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा होता. आणि निवडणूकही तशी त्या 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 प्रकारे लढवली. जे शरद पवार यांनी महाराष्ट्राला लुटलं, त्यांच्या नेतृत्वाखाली तुफान भ्रष्टाचार झाला, त्यांनी जणू काय महाराष्ट्राचं वाटोळं केलं असं जे म्हणतात, त्यांनीच त्यांची साथ केली होती, हे लक्षात घ्या. हे मोदींना माहिती आहे, पण हे सांगायचं नाही. तरुण पिढीला काही माहिती नाही किंवा माहिती करून घेण्याची ज्यांना इच्छा नाही त्यांच्यासाठी मी ही माहिती देतोय की त्यावेळी जनसंघसुद्धा शरद पवारांच्या साथीला गेलेला होता. आता दुसरी गोष्ट, मोदीजी असं म्हणाले की महाराष्ट्रात अस्थिरतेचा खेळ सुरू झाल्यानंतर अनेक मुख्यमंत्री आपला कार्यकाळ पुरा करू शकले नाही. हे बरोबर आहे. त्यावेळी काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजी असायचीच आणि दिल्लीवरून ज्या पद्धतीने कारभार हाकला जात होता त्यामध्ये दिल्लीशी निष्ठावंत असलेला एक गट असायचा, त्याला निष्ठावंत म्हणायचे, आणि दुसरे यशवंतराव चव्हाणांना मानणारा एक गट होता काँग्रेसमध्ये, जो इंदिरा गांधींच्या तसा अंधसमर्थक नव्हता. आणि त्यामुळे, आणि हे ठीक महाराष्ट्रात नाही, ठिकठिकाणी इंदिरा गांधींच्या काळामध्ये विशेषतः त्यांनी आपले विश्वासू माणसं नेमली होती, ज्यांना काही जनाधार नाही अशीही माणसं नेमण्यात आली. महाराष्ट्रात काय झालं, त्यामुळे महाराष्ट्रात मुख्यमंत्री तर सतत बदलावे लागले, कारण गटबाजी, अंतर्गत स्पर्धा याच्यामुळे हे वेळ यामुळे. दुसरी गोष्ट अशी, पण हे मुख्यमंत्री बदलण्याची पाळी भारतीय जनता पक्षाला सुद्धा आलेली काही राज्यांमध्ये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 2019मध्ये त्यांनी म्हणजे शरद पवारांनी जनादेशाचा अपमान केला, हे महाराष्ट्रातील जनता सहन करू शकणार नाही. या भटकत्या आत्म्याला महाराष्ट्र अस्थिर करून समाधान मिळाले नाही म्हणून आता त्याने संपूर्ण देशात अस्थिरता पसरवण्याचा खेळ सुरू केला आहे. आज भारताला अशा भटकत्या आत्म्यापासून वाचून मजबूत सरकार देण्याची आवश्यकता आहे. पण मोदी हे म्हणाले ज्या पुण्यामधल्या सभेमध्ये टेलिव्हिजनमधनं काय दिसतं की प्रचंड गर्दी आहे, म्हणून ती फ्रेम अशी लावली जाते की प्रचंड गर्दी समोर दिसते. प्रत्यक्षामध्ये मला जी माहिती मिळाली, मी स्वतः तिथे नव्हतो, की मोठ्या संख्येमध्ये खुर्च्या रिकाम्या होत्या.
काही ठिकाणी लोक उठूनही जात होते. मोदींची सभा असून असं का घडलं असावं हे मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की मोदींना हे बदलते संकेत माहिती आहे. जेवढा प्रतिसाद त्यांना यापूर्वी मिळायचा, म्हणजे 2019मध्ये अगदी 2 वर्षापूर्वी, 1 वर्षापूर्वी, तेवढा प्रतिसाद आता मिळत नाही. आणि मोदींशिवाय दुसरं खणखणीत नाणं भाजपपाशी नाही आहे. त्यामुळे 2019मध्ये ज्या मोदींनी समजा 6 सभा महाराष्ट्रात घेतल्या असतील, त्या आत्ता सभा त्याच्या दुप्पट होऊन गेलेत आणि अजून टप्पे आहेत महाराष्ट्रात, 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. मोदी महाराष्ट्रात इतक्या सभा घेत आहेत, एका पाठोपाठ एक सभा घेत आहेत. एवढंच नव्हे, ते त्यांच्या परीने काम करत आहेत. पण भारतीय जनता पक्षाला भीती वाटते मनात, म्हणजे भटकत्या आत्म्याची भीती वाटते त्यांना. आता मोदी स्वतः म्हणाले की या अतृप्त आत्म्याचे म्हणजे शरद पवारांचं समाधान झालं नाही म्हणून ते महाराष्ट्रात असतील तर पसरवत आहेत, देशातही पसरवत आहेत. याचा अर्थ शरद पवारांची ताकद आहे महाराष्ट्रातच नाही तर देशातमध्ये अन्य पक्षांना एकत्र करण्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाची अजूनही ताकद आहे, करिश्मा आहे. त्यांना मानणारे लोक वेगवेगळ्या गटातले आहेत, वर्गातले आहेत, समाज घटकातले आहेत, हे तुम्ही मान्य करता एक प्रकार. मोदीजी, तुम्हाला आतून भीती वाटते, भाजपला आतून भीती वाटते, शिंदे, अजितदादा सगळ्यांना भीती वाटते. म्हणून आज अजितदादा काय म्हणाले, अजितदादांनी जेव्हा प्रतिक्रिया विचारली की मोदीजी शरद पवारांबद्दल असं बोलले, त्यामुळे त्यावेळी अजितदादा सावध झाले. त्यांनी शरद पवारांच्या विरुद्ध एकही शब्द काढला नाही. ते असं म्हणाले की मला जेव्हा मोदीजी भेटतील तेव्हा प्रत्यक्ष त्यांच्या डोळ्यासमोर कोण होतं भटकता भटकता आत्मा म्हणून, हे मी त्यांच्याकडे चौकशी करेन असं म्हणाले. 7 तारखेपर्यंत म्हणजे जोपर्यंत बारामतीमध्ये लोकसभा निवडणूक पार पाडली जाईपर्यंत शरद पवारांच्या विरोधात थेटपणे खूप जहरी असं वक्तव्य करण्याचं अजितदादा टाळतायत. का टाळतायत? कारण आता अगदी काही दिवस असले आले असताना जर बारामतीमध्ये लोकसभा मतदारसंघ जो खूप मोठा आहे, म्हणजे तो केवळ बारामती तालुका नाही तर खूप मोठा आहे, त्या मतदारसंघातल्या लोकांमध्ये शरद पवारांची बद्दल सहानुभूती आहे हे अजितदादांना माहिती आहे, सुनेत्रा पवारांना माहिती आहे, किंवा फडणवीसांनाही माहिती आहे, शिंदेंनाही माहिती आहे ते. त्यामुळे शरद पवारांबद्दल डायरेक्ट स्वतः अजितदादा जहरी वक्तव्य करण्याचं आत्ता टाळत आहेत. त्यांनी टाळलं ते आणि त्यांनी सगळं भाषण ऐकलं असणार.
कारण ते तर होतेच. आणि अजितदादांना तरीसुद्धा असं का भीती वाटते, आपल्या काकाची का भीती वाटते? कारण जर बारामतीत पराभव झाला तर मोदींचा पक्ष आपल्या पक्षाचं काय करेल हे अजितदादांना माहिती आहे. त्यामुळे ते सावध पवित्रा घेतात. शरद पवारांबद्दल त्यांनी थेट प्रतिक्रिया व्यक्त केली नाही, हे आपण लक्षात घ्या. आता शरद पवारांनी हे वक्तव्य जे केलं आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक सांगतो की मोदीजींनी हे वक्तव्य केल्यानंतर मोदीजींची एक मुलाखत आलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की मी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे सरकार का पाडलं याचा एक प्रकारे त्यांनी एक त्याची मीमांसा केलेली आहे. आणि ती मीमांसा करताना त्या मुलाखतीमध्ये ते म्हणाले की महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षांपासून युती आघाडीची सरकार बनत आहेत, पण महाराष्ट्रात कधीही कुठल्याही एका पक्षाची सत्ता आली नाही. पवार अनेकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, मात्र त्यांनी देखील कधी एका पक्षाचं सरकार आणलं नाही, जे देवेंद्र फडणवीसांनी आणलं. आता मोदींची ही जी स्क्रिप्ट आहे ना, ही फडणवीसांची स्क्रिप्ट आहे. मी का म्हणतोय असं, कारण एक्झॅक्टली असं आर्ग्युमेंट देवेंद्रजी नेहमी करतात आणि ते खोटं नाही की 5 वर्ष वसंतराव नाईकांनंतर 5 वर्ष सलगपणे ते राहिले, 14 ते 19, काही कोणी नाकारत नाही. पण हा जो युक्तिवाद आहे, आता प्रत्येक ठिकाणी मोदी जे भाषण करतात त्या त्या ठिकाणी त्यांना इनपुट्स किंवा माहिती त्या त्या ठिकाणची दिली जाते, रेडीमेड माहिती दिली जाते आणि मोदी ती गुंफतात. अतिशय आकर्षकपणे भाषण करून ते प्रतिपक्षावरती तुफान हल्ला चढवतात आणि ज्या पद्धतीने ते अत्यंत कल्पकपणे काही काही फ्रेजेस वापरतात, ज्या स्टाईलने ते बोलतात, त्यामुळे त्याचा मतदारांवरती प्रभाव पडतो. पण या प्रभावाच्या या मोहिनीतून बाहेर पडून आपल्याला ते जे काही बोलले त्याची संगती लावणं, त्याचा अन्वयार्थ लावणं आणि शिवाय ते योग्य किंवा अयोग्य आहे याच्याबद्दल आपण विश्लेषण करणं महत्त्वाचं आहे. आणि ते करताना मला असं दिसतं आहे की मोदीजी असं म्हणाले की खूप मोठ्या कालावधीनंतर राज्यातील एखाद्या नेत्याने मुख्यमंत्री पदाचा 5 वर्षाचा कार्यकाळ पुरा केला. बरोबर, ठीक आहे. या त्यांच्या सरकारवर कुठलाही डाग नव्हता असं मोदी म्हणाले. साफ खोटं. एकनाथ खडसे यांना तर त्यांनी काढून टाकलं मंत्रिमंडळातनं, त्यांच्यावरती गंभीर आरोप होते. देवेंद्र फडणवीसांनी अनेक जणांना, पंकजाताई मुंडे चिक्की घोटाळा, विनोद तावडे यांच्या शिक्षण खात्यातली काही प्रकरणं, त्यानंतर रस्ते समृद्धी महामार्गामधली काही प्रकरणं असतील किंवा मोपलवार यांची काही जे अधिकारी होते त्यांची प्रकरणं, अशी अनेक प्रकरणं विरोधी पक्षांनी त्यावेळी अनेक मंत्र्यांवरती बाहेर काढली आणि त्यांना सटासट फडणवीसांनी क्लीन चिट दिली. जर अशीच प्रकरणं महाविकास आघाडीच्या काळात झाली असती, असं समजा तिथे महाविकास आघाडी असती, तर देवेंद्रजींनी छाती पिटून अशी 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 असं ते करता स्टाईलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी धुमाकूळ घातला असता. मग क्लीन चिट त्यांनी दिली, त्यामुळे भ्रष्टाचार झाला नाही, डाग नव्हता असं म्हणता येणार नाही. मविआच्या राजकारणामुळे फडणवीसांना पद गमवावं लागलं, त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेची सहानुभूती आमच्याबरोबर असायला हवी असं मोदी म्हणतात. तेच एक्झॅक्टली फडणवीसांचं आर्ग्युमेंट की आम्हाला जनादेश होता, म्हणजे शिवसेना भाजप एकत्र निवडणूक लढवली पण शिवसेनेने आम्हाला दगा दिला. आता जर तुमची युती होती तर 2014 साली युती कोणी तोडली होती? भाजपने तोडलेली होती. आणि 2019 पर्यंत 14 ते 19 भाजपकडून फसवणुकीचा, उपेक्षेचा अत्यंत अपमानजनक अनुभव आल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी लाथाडलं भाजपला आणि काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर ते गेले. पण त्यांना जर अशी वागणूक मिळाली नसती तर उद्धव ठाकरेंनी कशाला अशी रिस्क घेतली असती मला सांगा. जर केंद्रामध्ये मजबूत सरकार आहे भाजपचं, मोदींचं सरकार, त्यांच्याबरोबर 25 वर्ष युती होती, तर उद्धव ठाकरे यांना हा सगळा त्रास कशाला सहन केला त्यांनी? काहीतरी कारण असेल ना उद्धव ठाकरेंचं, म्हणून त्यांनी ते केलं. त्यांचा स्वाभिमान होता आणि तो स्वाभिमान सत्व त्यांनी जागवलं आणि भाजपला अक्षरशः लाथाडलं त्यांनी. हे लक्षात घ्या. फडणवीसांचे फोनही उचलले नाही, असा स्वाभिमान त्यांनी दाखवला. हे योग्य केलं असं माझं म्हणणं आहे. आणि मग ते म्हणाले की ज्यांनी आमच्याबरोबर महाराष्ट्रात मतं मागितली त्यांनीच मुख्यमंत्री बनण्याची वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपोटी अहंकारी वृत्तीने निर्णय घेतला आणि या लोकांनी बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून असलेली युती तोडली. या लोकांबाबत महाराष्ट्रातील जनतेच्या मनात प्रचंड राग आहे आणि भाजपप्रती समाधान आहे, सहानुभूती आहे. साफ चूक आहे. मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं तेव्हापासून उद्धव ठाकरे जर तुम्ही पाडलं नसतं तर तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्षाला 5 वर्षानंतर कदाचित जास्त मतं मिळाली असती. तुम्ही विधानसभेमध्ये विरोध करू शकला असता ना उद्धव ठाकरे सरकारला, महाविकास सरकारला. पाडायचं काय कारण होतं? पाडायचं काय अशा प्रकारे सरकार बदलतात म्हणून अशी बदमाशी करून तुम्ही पाडण्याचं कारण नव्हतं ते. ते तुम्ही पाडलं ते सरकार. तुम्हाला विधानसभेमध्ये कोंडीत पकडता आलं असतं उद्धव ठाकरे सरकारच्या मंत्र्यांना, पण ते तुम्ही केलं नाही. आणि तसं जर तुम्ही केलं असतं, पाडलं नसतं, 5 वर्ष व्यवस्थित विरोधी पक्ष म्हणून चांगली भूमिका निभावली असती तर कदाचित 2024मध्ये तुमच्या मागे लोक उभे राहिले असते आता या विधानसभेच्या वेळी. हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने महाविकास आघाडी सरकार फोडाफोडी करून पैशाचा वापर करून, आमिषांचा वापर करून पाडण्यात आलं, त्याचा लोकांच्या मनात राग आहे. ज्या अशोक चव्हाण, अजितदादा, एकनाथ शिंदे यांच्यावरती अनेक भ्रष्टाचाराचे आरोप होते, आज ज्या यामिनी जाधव यांना मुंबईतनं तिकीट दिलं, ज्या रवींद्र वायकर यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून अक्षरशः खेचत इथे जवळ जणू काही कनपट्टीला बंदूक ठेवून असावी तशा प्रकारे खेचत फरफटत आपल्या बाजूला आणलं आणि आता तिकीटं दिली, तर तो कसला काय कशाचा खेळ आहे? तो जनादेशाचा अपमान नाही की ज्यांच्यावरती तुम्ही आरोप करता, लोकांच्या समोर जाऊन आरोप करता आणि लोक टाळ्या वाजवतात आणि मग तुम्ही त्यांना आपल्याकडे घेता. हा लोकांचा अपमान आहे, जनादेशाचा नाही, लोकांचा अपमान आहे. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार दूर करणं हे तुमची प्रायोरिटी नाही. तुम्हाला भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, त्याला आपल्या बाजूला खेचायचं किंवा भ्रष्टाचाराचे वाटेल ते आरोप करून आपसारखी सरकार पाडायचे, हे तुमचं राजकारण. भ्रष्टाचार निर्मूलनापेक्षा भ्रष्टाचाराचं राजकारण करून सरकार पाडणं किंवा सरकार आपलं स्वतःचं प्रस्थापित करणं एवढाच तुमचा राजकीय हेतू असतो. तुम्हाला लोकांशी, त्यांच्या प्रश्नांशी देणं घेणं नाही आहे. भ्रष्टाचाराशी, गैरव्यवहाराशी, लाचलुचपत काही घेणं नाही तुमच्याशी, कारण तुमच्याकडे भाजपकडे असंख्य अगणित लोक देशभर जे आलेले, जे भ्रष्ट, तुफान भ्रष्टाचार ज्यांनी केला आहे. लोक हो लक्षात ठेवा, यांना काहीही घेणं देणं नाही भ्रष्टाचाराशी, हे लक्षात घ्या. आता ते म्हणतात शिवसेनेत जे वादळ उठलं तेच वादळ राष्ट्रवादीत उठलं होतं. या लोकांनी त्यांच्या कुटुंबातील लोकांना प्राथमिकता दिली, इतरांना सन्मान दिला नाही. तुम्ही तुमच्याबरोबरच्या लोकांना सन्मान दिला नाही तर अशा अडचणी निर्माण होतात. आता मला सांगा, शेजारच्या कर्नाटकामध्ये येडियुरप्पा यांच्यावरती घराणेशाहीचा आरोप आहे, त्यांचा मुलगा तर प्रदेशाध्यक्ष भाजपचा. येडियुरप्पा यांच्यावरती बलात्काराचा आरोप करण्यात आला आहे, माजी मुख्यमंत्री. आता माजी पंतप्रधान देवेगौडा यांचा मुलगा आणि नातू यांच्यावरती गंभीर आरोप, महिला अत्याचाराचे गंभीर आरोप झाले आणि असं असून एक मुलगा जो नातू आहे तो पळून गेला आणि हे या सरकारच्या, केंद्र सरकारच्या डोळ्यादेखत हे झाले. हे जो पक्ष आहे देवेगौडांचा, तो पक्ष आज NDAच्या आघाडीत आहे. तुम्हाला जर महिला अत्याचार हा सुद्धा एक प्रकारे गैरव्यवहार आहे, वाईट व्यवहार आहे हा, तर अशा वेळी हे प्रकरण बाहेर आल्यानंतर जनता दल सेक्युलर म्हणून जे म्हणतात देवेगौडांचा, त्या पक्षाला लाथाडून NDAमधून बाहेर काढता आलं असतं. ते केलं आहे का तुम्ही? ते केलं नाही आहे तुम्ही, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे यांना महिला अत्याचार असो, भ्रष्टाचार असो, काहीही पडलेलं नाही. आता तुम्ही पवार कुटुंबातल्या याच्याबद्दल बोलताय की कोणाला प्राथमिकता दिली, म्हणजे त्यांना असं म्हणायचं की अजितदादांच्या ऐवजी सुप्रिया सुळे यांना महत्त्व दिलं. तुम्हाला काय करायचं त्याशी?
तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा अनेक घराणेशाही. शरद पवारांनी त्यांच्या पक्षामध्ये काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. मग तुम्ही असं म्हणता की राज ठाकरे यांच्या पक्षामध्ये अमित ठाकरे यांनाच का महत्त्व दिलं जातं आता? ते तुम्ही विचारलं नाही. उलट राज ठाकरे यांचा सन्मानपूर्वक पुण्याच्या सभेमध्ये उल्लेख केला मोदीजी. म्हणजे आपल्याबरोबर येतात ते पवित्र आहेत, सर्व गुण संपन्न आहेत. ही पद्धत आहे मोदींची, ही पद्धत भाजपची आहे. आणि भाजप जे करतो पक्ष, मोदी ज्या पद्धतीने बोलतात त्याच पद्धतीने अजितदादा, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे त्याची री ओढतात, एक प्रकारे कॉपी करतात त्याची पूर्णपणे. आता ते म्हणाले की शरद पवारांसमोरच्या अडचणी कौटुंबिक आहेत, पुतण्याला सांभाळावं की मुलीला असा प्रश्न होता. शिवसेनेत अशी स्थिती आहे, आपल्या घरातील लोकांव्यतिरिक्त दुसरा सक्षम नेता वर येण्यापेक्षा आपण आपल्या मुलाला मोठं करायचं असं त्यांचं धोरण होतं. त्यामुळे शिवसेनेत भांडण निर्माण झालं होतं. मला असं वाटतं की आपला देश अशा कौटुंबिक भांडणाचा तिरस्कार करतो, त्यामुळे ठाकरे आणि पवारांबाबत सहानुभूती नाही आहे आणि या भांडणांपोळी पायी तुम्ही राज्य उद्ध्वस्त करू नका असं आवाहन मोदीजी करतात. आता मला सांगा, शिवसेनेमध्ये घराणेशाही आहे म्हणून शिवसेनेमध्ये भांडणं झाली नाहीत कुठल्याही प्रकारची. आज आदित्य ठाकरे आहेत, बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव, उद्धवचे चिरंजीव आदित्य ठाकरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये कोणी त्याला ऑब्जेक्शन घेतले नाही. एकनाथ शिंदेंनी सुद्धा जोपर्यंत महाशक्ती त्यांना आपल्याकडे त्यांच्या मागे तपास यंत्रणा लावून त्यांना आपल्याकडे खेचत नव्हती तोपर्यंत एकनाथ शिंदेंची सुद्धा काही हरकत नव्हती. त्यांना चांगलं मंत्रिपद मिळालं होतं चांगल्या प्रकारे, तिथे चांगल्या प्रकारे त्यांना समृद्धी होती, सर्व प्रकारची समृद्धी आली होती. पण महाशक्तीने त्यांना आमिष दाखवलं आणि मग त्यांना साक्षात्कार झाला की अरे ही घराणेशाही. आता ही घराणेशाही होती तर तुम्ही शिवसेनेत प्रवेशच करायला नको होता ना एकनाथ शिंदेंनी. घराणेशाही होतीच, कारण एका व्यक्तीने पक्ष स्थापन केलेला आहे. बरं, ते काय म्हणतात की उद्धव ठाकरे घरात बसतात, घरात नाही सगळीकडे फिरतात, त्यांच्या सगळ्यात जास्त सभा त्यांच्या झाल्या आहेत उद्धव ठाकरेंच्या कुठल्याही नेत्यापेक्षा. मग बाळासाहेब ठाकरे घरात बसले होते असं तुम्ही कधी म्हणाले? बाळासाहेब ठाकरे कुठे सतत फिरायचे? राज ठाकरे घरात बसले असं कधी म्हणाले? राज ठाकरे सतत कुठे फिरतात? ते तुम्ही म्हणजे तुम्ही सोयीचा युक्तिवाद करताय. हे का करताय तुम्ही? मी तुम्हाला असं सांगतोय की आज महाराष्ट्रामध्ये मोदीजींनी मेट्रोचा विस्तार असेल, समृद्धी प्रकल्पाचं उद्घाटन असेल, कोस्टल वे असेल, अटल सेतू, वेगवेगळ्या प्रकल्पांचा आणि अन्य अनेक योजनांचं उद्घाटन करण्यासाठी गेल्या 2.5 वर्षांमध्ये अनेक दौरे केलेले आहेत मोदीजींनी.
एवढे दौरे केले, त्यानंतर एवढ्या सभा घेतल्या, अनेकांच्या मागे तपास यंत्रणा लावल्या, नंतर असं सांगितलं की कोणी कधीही पैसा दिला नाही तेवढा आम्ही 2.5 वर्षामध्ये आणि देवेंद्र फडणवीस सरकार असताना आम्ही दिला, कधीच कोणी दिला नव्हता यापूर्वी, कोणी काही केलेलंच नाही महाराष्ट्रात. महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर आम्हीच केलं. तुम्ही जास्तीत जास्त पैसा आणला. शरद पवारांनी काहीच काम केलं नाही. उद्धव ठाकरे तर जेव्हा मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर पूर्ण 2.5 वर्ष झोपलेले होते असं यांचं म्हणणं आहे. बाकी कुठल्याही मंत्र्यांनी काहीच काम केलं नाही. कोणी काम केलं फक्त एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार, ज्यांना तुम्ही तुमच्याकडे खेचत आणलेलं आहे. बरं, एवढं सगळं फोडाफोड केली, अनेक प्रकल्पांचं उद्घाटन केलं, कधी कोणी दिला नव्हता एवढा पैसा केंद्र सरकारने महाराष्ट्राला दिला. त्याच्या अगोदर महाविकास सरकारची GSTच्या बाबत अडवणूक केली, वेगवेगळ्या निधीचे पैसे देण्यामध्ये अडवणूक केली, कोरोना लसीचा पुरवठा, रेमडेसिवीरचा पुरवठा झाला नाही, हे सगळ्या तक्रारी अजितदादा पवारांनी तेव्हा केल्या होत्या. ते अर्थमंत्री होते आणि उद्धव ठाकरे आजारी असताना कारभार पाहत होते. आता अजित पवारांना हे काहीच आठवत नसेल, पूर्ण मेमरी लॉस झाला असेल. पण एवढं सगळं करून महाविकास आघाडीला बदनाम केलं, खेचलं खाली. त्यानंतर जास्तीत जास्त फंड, जास्तीत जास्त योजना, मोदींचे दौरे, तपास यंत्रणांनी महाविकास आघाडीतल्या वेगवेगळ्या नेत्यांच्या मागे चौकशा लावणं, त्यानंतर काही नेत्यांच्या संस्थांच्या मागे चौकशा लावणं, एवढं सगळं करून देखील शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता वाढतच चाललेली आहे. हा अनुभव असल्यामुळे, हे माहिती असल्यामुळे मोदी शहा महाराष्ट्रावर कॉन्सन्ट्रेट करतायत. कारण महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे. उत्तर प्रदेशच्या नंतर महाराष्ट्रात जास्तीत जास्त सीट्स आल्या नाहीत तर 400 पार तर होणार नाहीच, खाली यायला लागेल खूप, हे माहिती आहे. कारण मोदीजींचा, शहांचा, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे यांच्यावर, यांच्या कर्तृत्वावर तेवढा विश्वास राहिलेला नाही. म्हणून शेवटपर्यंत जास्तीत जास्त नेते फोडून आणले जात आहेत आपल्याकडे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचा आत्मविश्वास संपलेला आहे. हे तीन नेते काहीही करू शकत नाही हे दिसतंय. आणि त्यामुळे महाराष्ट्र जर काबीज करायचं असेल तर शरद पवारांना, उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलं पाहिजे. उद्धव ठाकरे नकली शिवसेना म्हणायचं, डुप्लिकेट सेना म्हणायचं. त्यांनी काहीच केलं नाही. एक प्रकल्प दाखवा त्यांनी, एक योजना दाखवा त्यांनी केली आहे का, असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
आणि शरद पवारांवरती मात्र मोदीजी सातत्याने टार्गेट करतायत. त्यांना का करतायत? काँग्रेसला टार्गेट करतात ते शहजादा किंवा सोनिया गांधी यांच्यावरून. महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेतृत्वावरती ते टीका करत नाही तशी, कारण त्यांना ते तेवढे कदाचित दखलपात्र वाटत नसेल, कारण तेवढं करिश्मा असलेलं नेतृत्व नाही. मग करिश्मा कोणाचा आहे? तो शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा. एक जाहिरात तुम्हाला आठवत असेल, हे दिवार तुटती क्यों नाही, ही दिवार आहे, भिंत आहे, किती धक्के मारा तुटतच नाही. असा अनुभव मोदींना येतोय का? आणि त्यामुळे ते स्वतःच घाबरलेत का? त्यामुळे झोपल्यानंतर आसपास भटकते आत्मे त्यांना दिसतायत का? या आत्म्यामध्ये पांढऱ्या वेशामध्ये त्यांना शरद पवार दिसतायत का? किंवा दुसऱ्या कुठल्या वेशात उद्धव ठाकरे असे फिरताना दिसतायत का? आणि असं थरकाप उडतोय का त्यांचा? आतून गाळण उडती का त्यांची? घाबरलेत का ते? आएगा आने वाला हे गाणं इतरांना आपल्या पक्षामध्ये खेचण्यासाठी म्हणून हे गाणं, ज्याला कमळाबाई म्हणायचे बाळासाहेब ठाकरे, तो भारतीय जनता पक्ष गात आलेला आहे. अनेक माणसांना आपल्याकडे ओढत नेलेले आहे त्यांनी, पण तरी देखील पायाखालची जमीन निसटायला लागलेली आहे. निवडणुकीमध्ये यश मिळेल की नाही याची शंका येते. म्हणून महाराष्ट्रात कधीही झाले नव्हते एवढे 5 निवडणूक मतदानाचे टप्पे घेण्यात आले. म्हणजे असे टप्पे जास्त घेण्यात आले होते मोदींची सोय, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना प्रचारात जाण्यासाठी म्हणून जेवढी निवडणूक लांबवता येईल तेवढी लांबवली भाजपची सोय बघून. सर्व काही भाजपच्या सोयीने केलं जाते. 2-3 ठिकाणच्या निवडणुकांपूर्वीच भाजपने लबाडे करून विजय मिळवला आहे. याचा व्हिडिओ मी कालच केला आहे, त्याचा पुन्हा उच्चार करत नाही. पण हे जे आत्मे आहेत, हे आत्मे कोणाला दिसत आहेत, कसे दिसत आहेत आणि कोणाची गाळण उडाली आहे ते आपण बघा, आपणच विचार करा, पटते का बघा. इथेच मी थांबतो, पण Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि मित्रमंडळींमध्ये हे व्हिडिओ आवडले तुम्हाला तर जरूर शेअर करा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.